Sandhya Live, आवाज maharashtraचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. बांगलादेशचे लष्करप्रमुख जनरल वकार-उज-जमां यांनी देशात शांतता आणि स्थैर्य टिकवण्यासाठी नागरिकांना आवाहन केलंय. प्रथम आलोला दिलेल्या मुलाखतीत त्यांनी देशातील सद्यस्थिती, शेजारी देशांसोबतचे संबंध आणि राष्ट्रीय सहमतीची गरज यावर चर्चा केली आहे. मोहम्मद युनुस यांच्या हंगामी प्रशासनातील पोलीस व्यवस्थेतील त्रुटीवरही त्यांनी चिंता व्यक्त केली आहे. त्यांनी शांतता, सुशासन आणि देशाच्या विकासासाठी राजकीय पक्षांच्या सक्रिय भूमिकेची गरज अधोरेखित केली आहे. शांतता आणि स्थैर्य गरजेचे. जनरल वकार म्हणाले की शांतता आणि स्थैर्याशिवाय विकास व सुशासन शक्य नाही. त्यांनी देशातील सर्व घटकांमध्ये सहिष्णुता वाढवण्याचं आणि सुलह साधून राष्ट्रीय सहमतीचे वातावरण तयार करण्याचं आवाहन केलंय. भारतासोबत मैत्रीपूर्ण संबंधांची गरज. भारत बांगलादेश संबंधाबाबत बोलताना जनरल वकार यांनी सांगितलंय की दोन्ही देशांमध्ये परस्पर सहकार्य अत्यंत महत्वाचे आहे. भारत आणि बांगलादेश हे एकमेकांच्या सुरक्षा, आर्थिक प्रगती आणि इतर गरजांसाठी परस्पर अवलंबून आहे. या संबंधांचा योग्य तोल राखणे दोन्ही देशांच्या हिताचे आहे. लष्कराची भूमिका मर्यादित ठेवण्याचा निर्धार. देशातील निष्क्रिय पोलीस प्रशासनामुळे लष्कराची भूमिका वाढण्याची शक्यता फेटाळून लावताना जनरल वकार यांनी मोहम्मद युनुस यांच्या हंगामी सरकारला पूर्ण पाठिंबा दिलाय. देशात संस्थात्मक पुनर्बांधणीसाठी राजकीय सरकारची आवश्यकता आहे. राजकीय पक्षांशिवाय ही पुनर्बांधणी शक्य नाही, असंही ते म्हणाले. म्यानमार सीमेसंदर्भातील चिंता. म्यानमारमध्ये सुरू असलेल्या गृहयुद्धाबद्दल बोलताना जनरल वकार यांनी बांगलादेश म्यानमार सीमेशी संबंधित सुरक्षेच्या चिंताची कबुली दिली आहे. त्यांनी शेजारी देशांशी संतुलित आणि मैत्रीपूर्ण संबंध राखण्याची गरज अधोरेखित केली आहे. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.